प्रत्येक अधिवेशनाला मोर्चे काढतो, धरणे आंदोलन करतो आणि मंत्रालयामध्ये बैठका घेतो. पण 15 वर्षामध्ये चार चार सरकार वेगवेगळे झाले, पण कोणी पोलीस पाटलाला न्याय दिला नव्हता. आजच्या परिस्थितीत खऱ्या अर्थानं साहेबांनी 15,000 दिलं म्हणजे राज्यातले 40,000 पाटील सुखी झाले. म्हणून सर्वांनी इमाने इतबारे साहेबांचं काम केलं पाहिजे, साहेबांना पुन्हा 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 मुख्यमंत्री बनवलं पाहिजे, अशी मी तुम्हाला अगदी हात जोडून विनंती करतो. आणि गावागावात आज ठाणे जिल्ह्यातून सुद्धा पाटील आलेले आहेत साहेब. गावागावामध्ये प्रत्येक आपल्या महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये साहेबांचं काम करून साहेबांना मुख्यमंत्री बनवायचे. कारण आपल्याला आता त्यांनी फक्त 15,000 दिले, पण साहेब मी तुम्हाला सांगतो की आज तुम्हाला माझं एकच म्हणणं आहे, एकच सांगणं आहे की पोलीस पाटलाचे 60 वर्षाचे वय आहे, तर खऱ्या अर्थानं तुम्ही 65 वर्ष, माननीय आर आर पाटलांनी 65 वर्ष केलं, मी नाकारलो होतो, म्हणून आज तुम्ही 65 वर्ष वयाची घोषणा करावी अंगणवाडी प्रमाणे. हे आम्ही मानधनावर काम करतो, आम्ही काय सरकारचे कर्मचारी नाहीये आणि मानधनावर असल्यामुळे आम्हाला 65 वर्ष वय द्यावं. आणि साहेब यानंतर परिस्थिती अशी आहे, पोलीस पाटलांचं हे नूतनीकरण कायमचं बंद झालं पाहिजे, कारण नूतनीकरणामध्ये पोलीस पाटलाची फार पिळवणूक होते आणि त्याच्यामध्ये त्यांना वेठीस धरलं जातं, म्हणून त्यांचं हे नूतनीकरण बंद करा. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे पाटील आहेत तर या पाटलांना खऱ्या अर्थानं आपण कामावर कार्यरत असताना जर ते अपघाती मृत्यू झाला तर त्यांच्या पाल्यांना, त्यांच्या मुलांना साहेब अनुकंपाचा कायदा लागू करा. तर मी साहेबांना निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनामध्ये सर्व मागण्या नमूद केलेल्या आहेत. साहेबांना पुढं अतिशय महत्वाची मीटिंग असल्यामुळं त्यांना गडबड आहे, त्यांना जाणं जरुरी आहे, म्हणून त्यांचं म्हणणं आहे की थोडक्यामध्ये आणि तुमच्या मागण्या मांडा. तर साहेब मी तुमच्याकडे निवेदन दिलेलं आहे, त्याच्यात भरपूर काही मागण्या आहेत. तर आमचं म्हणणं आहे त्या मागण्याचा तुम्ही विचार करा आणि पोलीस पाटलांना खऱ्या अर्थानं एक प्रकारचा न्याय द्या, असं मी विनंती करतो. आणि मागण्या वाचून दाखवण्यापेक्षा साहेबांच्या हातात दिलेले आणि आपले सत्तार साहेब त्या मागण्या सर्व वाचून दाखवतील. आणि साहेब मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो की पोलीस पाटलाला वाली कुणी राहिलेलं नाही. आजच तुम्ही 15 वर्षामध्ये तुम्ही न्याय दिला म्हणून तुमचं पुन्हा पुनश्च राज्यातल्या पाटलाच्या वतीने मी पुन्हा पुन्हा अगदी हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी मी साहेब थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
यानंतर राज्याचे प्रधानमंत्री आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अब्दुल सत्तार अब्दुल नबी साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
आजच्या महाराष्ट्राचे पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय घेणारे आपल्या सर्वांचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, मंचवर बसलेले सर्व नेतेगण, खरं म्हणजे सर्वांची नावं घेणं, आमचे संजयजी शिरसाट असतील, बोरनारे सर असतील, प्रदीपजी असतील, जंजाळ साहेब असतील, भरतसिंग राजपूत, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, विभागाचे आपल्या सर्वांचे आवडते जे विभागीय आपल्या विभागाचे आयुक्त, त्यांच्यापासून तर सर्व पोलीस पाटील यांना पोलीस हा दर्जा भविष्यामध्ये तुमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत जे जे निर्णय झाले ते जे 2.5 वर्ष आपल्या सरकारचे वाया गेले आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांसोबत आम्ही जो उठाव केला त्या उठावामुळे खरं म्हणजे तुमची पगार 15,000 झाली. आता याला 25,000 करायचे असेल तर तुम्हाला गावागावामध्ये पोलीस पाटील काय असतं याची जाणीव मला आहे. मी खरं सांगतोय तुम्हाला, मी एक कार्यकर्ता आहे आणि आमच्या नेत्यासमोर काही बोलावं असं मी कधी बोलणार नाही, परंतु न्याय देताना कोतवालापासून, पोलीस पाटलापासून, तर अंगणवाडी सेविकापासून, आशा वर्कर पासून, तर ग्रामपंचायत मध्ये जो सेवक असतो त्याचाही मानधन वाढवण्याचा पुण्याचा काम या राज्यामध्ये कोणी केलं असेल तर एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलं. मला माहित आहे आपल्या अध्यक्षांनी पोलीस पाटलाच्या ज्या जागा रिक्त आहेत त्या तात्काळ भराव्या. पोलीस पाटलाच्या घराच्या जे काही त्यांचा वारस असतो त्याला भविष्यामध्ये काही टक्केवारी का होत नाही, त्याला त्या खुर्चीवर बसण्याचा पोलीस पाटलाचा मान त्याच्या परिवारामध्ये मिळावं ही अपेक्षा अनेक लोकांची आहे. ही अपेक्षा फक्त एकच नेता आपला पूर्ण करू शकतो, एकच लोकप्रिय मुख्यमंत्री करू शकतात आणि ते आहे एकनाथरावजी शिंदे साहेब. तुम्ही यांना एकदा पुन्हा 5 वर्ष खुर्चीवर बसवा आणि पहा, 2.5 वर्षामध्ये 12.5 वर्षाची कामं झाली असेल. 2.5 वर्षामध्ये राहिलेले कामं जे पुढच्या भविष्यामध्ये पुढे करण्यासाठी पोलीस पाटलाचे असतील, कोतवालाचे असतील, हे जागा भरणे, पोलीस पाटलांच्या जो काही निवृत्त वेळेच्या वेळेत किमान 20 लक्ष रुपये मिळणं, पोलीस पाटलांच्या असलेल्या अपघाती मृत्यू झाल्या त्याच्या पाल्यांना अनुकंपा तत्वावर घेणं, पोलीस पाटलाचे नूतनीकरण करणे बंद करणं, पोलीस स्टेशन मध्ये आलेल्या ठिकाणी पोलीस पाटलांची नियुक्ती कायम करण्यात यावी, विधान परिषदेवर पोलीस पाटलांचा एक प्रतिनिधी, वा रे वा, म्हणजे तुम्ही काहीच उरलं नाही. तुमचा प्रतिनिधी साहेब ज्या वेळेस मुख्यमंत्री म्हणून उत्तर देतील तर एखादा पोलीस पाटील त्या ठिकाणी असावा, पोलिसांच्या जसा शिक्षकांचा असतो, पदवीधरांचा असतो, तुमचीही मागणीच्या बद्दल साहेब निश्चित विचार करतील. परंतु हे करण्यासाठी तुमच्याकडे जी शक्ती आहे, जी काही कलाकारी आहे, जी काही नेतेपासून तर मला माहित आहे गावाच्या सरपंचापासून तर आमदारापर्यंत तुमची लाईन कशी क्लिअर असते याची जाणीव आहे मला. त्या गावकऱ्याच्या खेड्यापाड्या वाडी वस्ती तांड्यामध्ये तुमचे जे स्वभाव आहे, तुमचा जो संपर्क असतो, तुमचा संबंध बनतो, तो संबंध ज्या कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला जी काही पगार वाढापासून सन्मान तुम्हाला दिला त्याची परतफेड करायची असेल तर आमची परीक्षा 41 दिवस बाकी आहे. 41 दिवसानंतर महाराष्ट्राचे शिंदे साहेबांनी महायुतीचे जे जे उमेदवार दिले त्यांच्यासाठी खारीचा वाटा तर तुमचा पाहिजे. तुम्ही खारीचा वाटा द्या, आपले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब सिंहाचा वाटा देतील. तुम्ही अशा टाळ्या वाजवा तर साहेब माझ्यानंतर जे बोलतील ते एक एक शब्द तुमच्यासाठी सोन्याचा असेल, तुम्हाला न्याय देणारा असेल. साहेब जे बोलतात ते करतात. साहब की बोली और बंदूक की गोली सरीखी रहती है. जबान से एक शब्द निकल गया तो दुनिया की कोई ताकत रोक नहीं सकती. इसका अनुभव मैं तुम्हारे सामने है. शब्द देणारे, शब्दाचा पालन करणारे आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेच्या तत्वावर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे जे काही त्यावेळचा जे काही अपेक्षा होत्या, स्वप्न होते, ते सहकार करण्याचा काम आपले लाडले मुख्यमंत्री महोदय करू लागले. मी तुमच्यामध्ये त्याच्यामध्ये जास्त वेळ घेणार नाही, परंतु एक जरूर बोलाल, काही वांजोटे लोक, काही पोटदुखे, काही लोकांना ज्या आमच्या लाडल्या बहिणीचे सावत्र भाऊ जे बोलतात त्याला कामाने उत्तर देणारे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहे. त्यांचा परत एकदा एकनाथ शिंदे साहेबांचा. अरे तिथे मुंबईच्या त्या मातोश्रीपर्यंत पोलीस पाटलाचा आवाज आहे. एकनाथ शिंदे साहेबांचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं म्हणजे पोलीस पाटील पोलीस आणि प्रशासनातला एक दुवा असतो. नागरिक आणि प्रशासन त्याच्यामध्ये दुवा म्हणून काम करण्याचा प्रयत्न पोलीस पाटील करत असतो. खरं म्हणजे जिल्हा प्रशासनाचा डोळे, कान आणि नाक कोण आहे? पोलीस पाटील. आणि म्हणून अब्दुल सत्तारजी बोलले की पोलीस पाटील सरपंचापासून आमदार, खासदार, मंत्री सगळ्यांचा हिशोब पोलीस पाटलाकडे असतो. आणि पोलीस पाटलाचं काम देखील चौफेर असतं. आणि 24/7 जसं मी म्हणालो तसं तुमचंही असतं. गावात कुठेही खुट्ट झालं, कुठेही काही खुट्ट झालं, पोलीस पाटलाला पहिलं माहित असतं. पोलीस पाटील हा खरं म्हणजे त्या गावाचा प्रमुख असतो आणि गावामध्ये कायदा सुव्यवस्था ठेवण्याचं काम पोलीस पाटील करत असतो. खरं म्हणजे पोलीस पाटलाकडून गावकऱ्यांना, माता भगिनींना, बांधवांना सगळ्यांनाच अपेक्षा असते आणि आपलं कर्तव्य चोखपणे पोलीस पाटील बजावत असतात. आणि म्हणून आज मी पाहिलं की जेव्हा आम्ही निर्णय घेतला पोलीस पाटलांच्या बाबतीमध्ये, अध्यक्षांनी मगाशी सांगितलेलं की मला मगाशी बोलले, 20 वर्षात कधी झाला नव्हता तो ऐतिहासिक निर्णय आपल्या सरकारने घेतला. डायरेक्ट 6,500 गाडी डायरेक्ट 15,000 गेली. तुम्ही पण कधी विचार केला नसेल, बरोबर ना? 10% 20% वाढतात, पण डायरेक्ट तिप्पट, डबल पेक्षा जास्त. कारण तुम्हाला न्याय द्यायचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आमची नियत साफ आहे. सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे. सर्वसामान्याला द्यायचं तर सढळ हस्ते द्या, कंजूशी करून देऊ नका, असं माझा स्वभाव आहे. आणि खरं म्हणजे आपल्या पोलीस पाटलांच्या मुलाबाळांचं शिक्षण, आरोग्य या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याला कुठेतरी न्याय द्यायचा होता. आणि म्हणूनच आम्ही अतिशय संवेदनशीलपणे हा निर्णय जो घेतला हा ठरवून घेतलेला. कारण शेवटी गावाचा गावगाडा हाकण्याचं काम या ठिकाणी आपल्याला करायचं असतं. गावातल्या लोकांना जसं माझ्या भगिनी बहिणी तो निर्णय आम्ही घेतला. आणि आता कोल्हापूरमधून ट्रेन गेली, मुंबई ठाण्यातून ट्रेन गेली, आज संभाजीनगरमधून पण ट्रेन गेली अयोध्येला. बघा, आम्ही बोलतो पण करतो. जे होणार नाही ते बोलणार नाही, जे होईल तेच बोलणार. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना 10 वेळा नाही 100 वेळा विचार करा. एकदा शब्द दिला, दिघे साहेब तेच सांगायचे की मग फिरवायचं नाही. कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट हे पाळणार हा तुमचा एकनाथ शिंदे आहे.
मृत्यू झाल्यास पालकाची अनुकंपा तत्वावर, त्याचबरोबर निवृत्ती वेतनची पेन्शनची मागणी आहे, त्याचबरोबर विधान परिषदेवर. अरे एकदम मागितलं तर कसं चालेल? तुम्हाला हळूहळू देणार, ठीक आहे ना. तुमचं मांडणं, पोलीस पाटलांचं मांडणं, मागणं मागणं मांडण्यासाठी, लढण्यासाठी माणूस पाहिजे. पण तुम्ही आम्हाला एकदम लगेच हळूहळू बोट पकडून एकदम इथं टाकू नका. पण तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला एकच सांगतो.
महादेव तुकाराम नागरगोजे, पोलीस पाटील, तिंतरवणी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड येथील रहिवासी आहे. आणि मी पोलीस पाटलांचं राज्याध्यक्ष म्हणून गेली 10 ते 15 वर्षापासून मी काम करतो. राज्यातील पोलीस पाटलांना 8,000, 5,000वरून 8,000, 8,000वरून 3,000, 3,000वरून 6,500, 6,500वरून आज हे आपल्या लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी 3 पट मानधन पोलीस पाटलांना दिलं आणि राज्यातले पोलीस पाटील सुखी केले. म्हणून मी राज्याच्या माझ्या संघटनेच्या वतीनं, माझ्या राज्यातल्या पोलीस पाटील बंधू भगिनींच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि असंच त्यांनी पुढे चालत राहो आणि त्यांनी जेवढे पोलीस पाटलाचं कल्याण केलं तेवढं आजपर्यंत कुठल्याच सरकारने केलेलं नाही. म्हणून पुन्हा पुन्हा मी शिंदे साहेब यांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा त्यांनी भविष्यात मुख्यमंत्री व्हावं अशी मी देवाकडे आई अंबाबाई यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि अधिक आमच्या उर्वरित ज्या मागण्या आहेत पोलीस पाटलांच्या, की पोलीस पाटलांचं नूतनीकरण पण झालं पाहिजे. पोलीस पाटलांना का नूतनीकरणाच्या वेळेला विठीत धरलं जातं, म्हणून त्यांचं नूतनीकरण बंद करावं. आणि पोलीस पाटील जर एखादा कर्तव्यावर मृत्यू पावला तर त्याच्या मुलांना अनुकंपाच्या धर्तीवर नोकरी द्यावी, पोलीस पाटीलकी द्यावी. त्यानंतर पोलीस पाटलांना त्यांच्या मागण्या मांडण्यासाठी, त्यांच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी दुसऱ्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या आमदारांच्या पाठीमागे फिरावं लागतं, त्यांना विनंती करावी लागते, मंत्र्यांना विनंती करावी लागते, मंत्र्यापर्यंत आम्हाला जाऊ देत नाहीत. म्हणून आम्हाला असं वाटतं की आमच्या पोलीस पाटील संघटनेचा एक प्रतिनिधी विधान परिषदेवर घेतला पाहिजे. म्हणजे पर्यायानं आमच्या पाटलांना कोणाच्या हातापाया पडायची गरज पडणार नाही. आमचा पोलीस पाटीलच सगळे कामं स्वतः करील आणि पोलीस पाटलांना न्याय मिळवून देईन. म्हणून पोलीस पाटलाचा एक प्रतिनिधी आणि विधान परिषदेवर घ्यावं अशी आमची पुन्हा पुन्हा साहेबांच्याकडे मागणी आहे. आणि आज रोजी 7 वर्ष म्हणजे 7 वर्षात आपण जे म्हणतो रिटायर झालो म्हणतो, परंतु 60 वर्षानंतर आणखी 5 वर्ष त्या पाटलांची काम करण्याची मानसिकता, कॅपॅसिटी आणि त्यांचं जे अनुभव असतो तो मोठा गाढ असतो, म्हणून त्यांना 65 वर्ष वय देणं गरजेचं आहे. म्हणून मी साहेबांना विनंती केली की बुवा साहेब 65 वर्ष वय करावं, तर साहेबांनी त्याला अनुकूलता दर्शवली आणि साहेबांनी सांगितलं ही मागणी रास्त आहे, म्हणून नक्कीच 60 वर्षावरून 65 वर्ष पोलीस पाटलाचं वय होईल अशी मला दाट इच्छा आहे, अपेक्षा आहे. म्हणून याच्यानंतर जे काही मागण्या आहेत पोलीस पाटलांच्या, तर त्या मागण्या आपल्या माननीय शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की 100% पुन्हा मी जर मुख्यमंत्री झालो तर ह्या सगळ्या मागण्या मी मान्य करीन, असं या ठिकाणी साहेबांनी सांगितल्यामुळं आमच्या राज्यातल्या पाटलाचं समाधान झालं आणि राज्यातले पाटील आमचे सुखी समाधानी झाले. की आज 3 पट मानधन 15 वर्षातल्या एकाही सरकारने दिलं नव्हतं, ते मानधन आज 15 वर्षांनंतर आज या ठिकाणी आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब त्यांनी पाटलांना न्याय मिळवून दिला, पाटलांचे कुटुंब सुखी केले, पाटलांना खऱ्या अर्थाने आनंदाचे दिवस पाहायला त्यांची दिवाळी केली. म्हणून या ठिकाणी मी की पुन्हा पुन्हा शिंदे सरकार आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचं सरकार पुन्हा सत्तेवर यावं आणि पुन्हा पुन्हा त्यांनी पोलीस पाटलाचे कामं करावे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पूर्ण नाव सांगा. नाव सांगा
पूर्ण नाव. महादेव तुकाराम नागरगोजे. मी बीड जिल्ह्यातला तिंतरोणी गावचा रहिवासी आहे. माझा तालुका शिरूर आहे आणि मी पोलीस पाटील संघटनेचं गेली 15 ते 20 वर्षापासून प्रामाणिकपणे काम करतो आणि पोलीस पाटलांना 500 पासून तर 15,000पर्यंत घेऊन जाण्याचं काम मी आज या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून मी इतका समाधानी आहे. मला माझे राज्यातले 40,000 पाटलाचे कुटुंब मी सुखी केले याचं खऱ्या अर्थानं मला समाधान आहे. म्हणून मी आज आनंदी आहे आणि खऱ्या अर्थानं की शिंदे साहेब यांचं सरकार पुन्हा सत्तेवर यावं, पुन्हा आमच्या अख्ख्या पाटलांनी त्यांचं काम करावं आणि जनतेने सुद्धा त्यांना. मला एक सांगा, तुम्ही आजपर्यंत 15 वर्षामध्ये सांगा एवढे या सरकारने घेतलेले जे निर्णय आहेत ते 15च नाही 25 वर्षातल्या सरकारने घेतलेले नाही असं मी ठामपणे सांगतो. कारण मला सांगा, आज शिंदे साहेबांनी घेतलेले, शिंदे साहेबांच्या सरकारने घेतलेले निर्णय साध्या एका महिलापासून, आपल्या लाडक्या बहिणीपासून ST महामंडळावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांचं कल्याण केलं आणि वयोवृद्ध लोक STने फिरणारे, आज म्हाताऱ्या लोकांना तिकिटाला पैसे नसायचे तर 75 वर्षाच्या वर त्यांना फ्री ऑफ त्यांनी म्हणजे मोकळीक दिली, त्यांना परवानगी दिली आणि फ्री तिकीट केलं. त्याच्यानंतर अनेक अशा शेतकऱ्यांच्यासाठी योजना आहेत, आणखी मजुरासाठी योजना आहेत. एवढे जे निर्णय घेतले ह्या 20 वर्षात हे पहिलं सरकार आहे की एवढ्या मोठ्या योजनेचा म्हणजे सर्वसामान्य लोकांना फायदा दिला, म्हणून हे सरकार पुन्हा पुन्हा सत्तेवर यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
पूर्ण आनंदाचं वातावरण केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.